फुलंब्री तलाठी कार्यालयातील झिरो तलाठ्याला कार्यालयाबाहेर काढा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी शहराध्यक्ष मतीन पटेल यांची तहसीलदार फुलंब्री यांच्याकडे तक्रार. सविस्तर वृत्त असे की श्री मतीन पटेल, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस फुलंब्री यांनी तक्रार अर्ज देऊन त्यामध्ये फुलंब्री गावातील तलाठी कार्यालयात काही खाजगी लोक असून तलाठीची कामे करतात व लोकांकडून आर्थिक मागणी करतात. आपली कामे करण्यासाठी पैसे द्यावे लागतील, नसता तुमचे काम होणार नाही. पैसे दिले की कोणतीही नोंद असो ती घेण्यात येते. म्हणून विनंती आहे की असल्या व्यक्तींना त्वरित कार्यालय बाहेर करावे, जेणेकरून सामान्य जनतेची कामे करताना आर्थिक पिळवणूक होणार नाही. म्हणून असल्या झिरो तलाठींना तात्काळ कार्यवाही करून कार्यालय बाहेर करावे, नसता आपल्या कार्यालय समोर धरणे आंदोलन व आमरण उपोषण करण्यात येईल, अशा आशयाची तक्रार तहसील कार्यालयास सादर केलेली आहे. सदर तक्रार अर्जाची दखल घेऊन तहसीलदार फुलंब्री यांनी संबंधित तलाठ्याला खुलासा सादर करण्याचे आदेश बजावले आहे. शासनातर्फे तलाठी स्तरावर तलाठी कार्यालयामध्ये खाजगी इसम ठेवण्यात येऊ नये अशी सक्त सूचना देण्यात आलेले आहे. तरी आपल्या सजेवर तक्रार अर्जामध्ये नमूदप्रमाणे खाजगी इसम काम करीत आहे अगर कसे, तसेच खाजगी इसम काम करीत असतील तर संबंधितास कामावर ठेवण्यासाठी आपण या कार्यालयाची लेखी परवानगी घेतली आहे किंवा कसे, याबाबत सदर पत्र मिळताच तात्काळ लेखी खुलासा सादर करण्याचे आदेश तहसीलदार फुलंब्री यांनी संबंधित तलाठ्याला बजावले आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.